नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उदघाटन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते. पेठनाका, तालुका वाळवा येथे महाविजय 2024 संकल्प मेळावा व भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उदघाटन भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी आमदार भगवानराव साळुंके, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक, शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट बाबा महाडिक, ज्येष्ठ नेते CB Patil, Lok Sabha निवडणूक प्रमुख सत्यजित भाऊ देशमुख, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, जिल्हा उपाध्यक्ष जयराज पाटील, वाळवा पश्चिम मंडलचे अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष केदार नलवडे, माजी सभापती जगन्नाथ माळी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
बंधूंनो, भारतीय जनता पार्टी, काल मी आमच्या पत्रकार बंधूंना सुद्धा सांगत होतो की फार शिस्तबद्ध असा पक्ष आहे. आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेब नेहमी संघटनेला महत्व देत असतात. खरं तर आज त्यांचं येण्याचं कारण एवढं होतं की महायुतीची सभा आदरणीय सदाभाऊंनी इस्लामपूरमध्ये घेतली होती, परंतु नुसतं त्या महायुतीच्या सभेला न जाता बाजूला असणारा आपला शिराळा विधानसभा मतदारसंघात सुद्धा भेट दिली पाहिजे, कार्यकर्त्यांना भेटलो पाहिजे, त्यांना चालना दिली पाहिजे, त्यांचे विचार ऐकले पाहिजे, त्यांचे प्रश्न जाणून घेतले पाहिजे. म्हणून या ठिकाणी आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेबांनी एक शिराळाला कार्यक्रम दिला आणि एक आपल्या पेठ नाक्याला आज पक्ष कार्यालयाचे उद्घाटनासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. खरोखर मनापासून प्रदेशाध्यक्ष साहेब तुमचा मी आभारी आहे की आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला सुद्धा तुम्ही उपस्थित लावली, तुम्ही आमच्या निमंत्रणाला मान दिला. या ठिकाणी मला त्यांना आवर्जून सांगायचं आहे की ज्या ठिकाणी आपण साहेब आता आपण बसलोय तो आमचा हा पेठनाका गाव आहे. वाळवा तालुक्यातील ह्या 48 गावं शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये येतात. शिराळा तालुका संबंध येतो, त्यामध्ये आमची दोन मंडळ आहेत. हा 48 गावाचं एक मंडळ, शिराळा मंडळ, त्याचबरोबर 334 बूथ आहेत, ते पूर्णच्या पूर्णपणे आमचे तयार आहेत. त्याचबरोबर 102 शक्ती केंद्र आहेत, त्याचबरोबर 164 सुपर वॉरियर्स ची संख्या आमच्या या विधानसभा मतदारसंघाचे 164 सुपर वॉरियर्स आहेत. जी संकल्पना साहेब तुम्ही नव्यानं उभा केली, जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना तुम्ही किंमत दिली, त्यांना एक वेगळं पद प्राप्त करून दिलं, त्यांना हे त्यांच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झालं. ते आमचे नेते मंडळी 164 सुपर वॉरियर आज या मतदारसंघामध्ये बूथ बूथवर जाऊन काम करत आहेत. त्यांच्यासाठी या ठिकाणी मला जोरदार टाळ्या वाजवून सांगावंसं वाटतं.
आज आमच्या प्रत्येक बूथला 30 आज त्या ठिकाणी कार्यकर्ते तयार आहेत. म्हणजे पक्षाची ज्या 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 रचना तुम्ही सांगितलेल्या आहेत, ती आम्ही पूर्ण केलेली आहे. तुम्ही मध्ये आम्हाला नवचषक घ्यायला सांगितल्या, आम्ही 16 युनिट ह्या मतदारसंघामध्ये घेतले. दिवार लेखन करायला सांगितलं, जवळजवळ 1600 आमचे दिवार लेखन पूर्ण झाले. अशा पद्धतीनं तुम्ही ज्या ज्या सूचना वरून देताय त्या त्या पद्धतीनं आम्ही इथं कार्यकर्ते राबून या ठिकाणी भाजप रुचवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु एक कार्यकर्ता म्हणून एक साहेब मला इच्छा व्यक्त करावीशी वाटते की गेल्या वेळेस हा मतदारसंघ तुम्ही शिवसेनेला दिला, लोकसभा मतदारसंघ, परंतु ह्या वेळेस तुम्ही आम्हाला ही संधी, कमळाचा प्रचार करण्याची संधी तुम्ही लोकसभेला द्यावी, एक नम्र विनंती मला तुम्हाला करावीशी वाटते. सर्वसामान्य कार्यकर्त्याची इच्छा आहे साहेब, आज मोदीजींचे हात बळकट झाले पाहिजे.